बीड हा जिल्हा गेले काही महिने गुन्हेगारीसाठी चर्चेत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यात अनेक मारहाणीचे व्हिडिओ समोर आले होते. त्यावरून राजकारणही चांगलंच तापलं होतं. त्यातलंच एक प्रकरण म्हणजे महादेव मुंडेंचं हत्या प्रकरण. महादेव मुंडे यांची एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती आणि या घटनेला तब्बल वीस महिने उलटूनही आरोपी सापडलेले नाहीत. आपल्या पतीला न्याय मिळत नसल्यानं ज्ञानेश्वरी मुंडे यांनी गेल्या आठवड्यात विषप्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न सुद्धा केला होता. आता समोर आलेल्या पोस्टमार्टम रिपोर्टनुसार हत्येची क्रूरता उघड झाली आहे. पोस्टमार्टम रिपोर्टनुसार मारेकऱ्यांनी आधी महादेव मुंडेंचा गळा कापला. हा वार तब्बल वीस सेंटीमीटर लांब, सात सेंटीमीटर रुंद आणि तीन सेंटीमीटर खोल होता. या क्रूर वारामुळे त्यांची श्वसन नलिका पूर्णपणे कापली गेली होती. शिवाय मोठ्या रक्तवाहिन्याही तुटल्या होत्या. गळ्यावरच्या या गंभीर वारानंतर मुंडेंच्या मानेवर उजव्या बाजूनं चार वार करण्यात आले होते. महादेव मुंडे यांच्या संपूर्ण शरीरावर एकूण सोळा वार असल्याचं अहवालात नमूद करण्यात आलंय. प्रतिकार करताना महादेव मुंडे यांच्या दोन्ही हातांनाही गंभीर जखमा झाल्या होत्या. डाव्या आणि उजव्या हातावर, अंगठ्याजवळ, तळहातावर आणि मधल्या बोटाजवळ जखमांच्या खुणा स्पष्ट दिसत होत्या. तसेच खाली पडल्यानंतर त्यांच्या डाव्या गुडघ्यालाही खरचटलं असल्याची नोंद आहे. मानेवर वार चुकवल्यानं तोंडावरही वार झाल्याची शक्यता असून तोंडापासून कानापर्यंत एक तेरा सेंटीमीटर लांब आणि दीड सेंटीमीटर रुंद आणि खोल वार झाल्याचं अहवालात नमूद आहे. महादेव मुंडेंचा हत्येचा घटनाक्रम आपण पाहतोय. परळी उपजिल्हा रुग्णालयात बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटं ते एक वाजून तीस मिनिटं असा सव्वा तास महादेव मुंडेंचं शवविच्छेदन चाललं होतं. डॉक्टरांनी परळी शहर पोलिसांना दिलेल्या शवविच्छेदन अहवालात अतिरक्तस्रावामुळे महादेव मुंडे यांचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट नमूद केलंय.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.